हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत shevayakheer कशी करायची. तर यासाठी लागणारे साहित्य, तर इथे मी काजू बदाम छोटे छोटे कापून घेतलेत, मनुके, चारोळी, एक वाटी साखर आणि थोडीशी वेलची पावडर घेतली आहे. नंतर इथे शेवया घेतल्यात. एक कढई गरम करायची आहे, त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपण जे काजू, बदाम, चारोळी, मनुके जे घेतलं होतं ते आपल्याला सर्व ह्यामध्ये घालून चांगलं भाजून घ्यायचं आहे. चांगलं भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये ते काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या. शेवया थोड्याशा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायच्या आहेत. भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मी इथे एक ग्लास पाणी घातलंय. नंतर दूध घालायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर उक-, थोडीशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण जे काजू बदाम वगैरे घेतलं होतं ते सर्व यामध्ये वरतून घालायचं आहे. सोबतच साखर घालायची आहे. साखर चांगली विरघळून द्यायची, वेलची पावडर घालायची आहे, मिक्स करायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला चांगली शिजून द्यायची. तर अशा प्रकारे आपली shevayakheer तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.